नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कामगारांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता सरकारने लागू केलेल्या कामगार संहिता सुधारणांचा हा एक भाग आहे. या निर्णयामुळे फिक्स्ड टर्म करारावर काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर ग्रॅच्युइटी संदर्भामध्ये एक महत्त्वाची अशी अपडेट ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये नवा कामगार कायदा आता एक वर्षानंतर मिळणार ग्रॅच्युइटी, तर पाच वर्षाची अट बदलली. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पुढे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, नवीन लेबर कायद्यानुसार सरकारने लागू केलेल्या नवीन कामगार संहिता सुधारणांचा हा एक भाग आहे. या निर्णयामुळे फिक्स्ड टर्म करारावर काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी मोठा आर्थिक कर्मचाऱ्यांसाठी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, केंद्र सरकारने कामगार कायद्यामध्ये मोठा बदल करत फिक्स्ड टर्म एम्प्लॉईजसाठी ग्रॅच्युइटी मिळवण्याची पात्रता कमी केली आहे. तर आता निश्चित मुदतीसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाच वर्षाऐवजी फक्त एक वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर ही ग्रॅच्युइटीचा लाभ घेता येणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, काही मु मुदतीसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाच वर्षाऐवजी फक्त आता एक वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतरही ग्रॅच्युइटीचा लाभ घेता येणार आहे. सरकारने लागू केलेल्या नवीन कामगार संहिता सुधारणांचा हा एक भाग आहे. या निर्णयामुळे फिक्स्ड टर्म करारावर काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत ग्रॅच्युइटीचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्याला एकाच सलग संस्थेत पाच वर्ष सेवा पूर्ण करणे अनिवार्य होते. तर या ठिकाणी पाहू शकता की ग्रॅच्युइटीचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्याला एकाच संस्थेत सलग पाच वर्ष सेवा पूर्ण करणे अनिवार्य होते. मात्र नवीन नियमानुसार फिक्स्ड टर्म कर्मचाऱ्यांसाठी ही पाच वर्षाची कालमर्यादा पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये पात्रता फक्त आता एक वर्ष. तर यामध्ये फिक्स्ड टर्म करारावर काम करणाऱ्या व्यक्तीला आता केवळ एक वर्षाची सेवा पूर्ण झाल्यावरही ग्रॅच्युइटी मिळेल. नवीन नियमानुसार फिक्स्ड टर्म एम्प्लॉईजना स्थायी कर्मचाऱ्याप्रमाणेच सर्व फायदे मिळतील, ज्यात सुट्ट्या, वैद्यकीय सुविधा आणि सामाजिक सुरक्षा यांचा समावेश आहे. फिक्स्ड टर्म कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्याला स्थायी कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने वेतन देणे आणि अनिवार्य असेल. सरकारचा उद्देश कंत्राटी पद्धतीने होणारे कामे कमी करून थेट नोकर भरतीला प्रोत्साहन देणे आणि कर्मचाऱ्यांचे संरक्षण वाढवणे हा आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ग्रॅच्युइटी म्हणजे काय, तर यामध्ये मित्रांनो ग्रॅच्युइटी ही कर्मचाऱ्याने कंपनीला दिलेल्या योगदानाच्या बदल्यात कंपनीकडून मिळणारी एक प्रकारची भेट असते, जी आर्थिकदृष्ट्या मोठा आधार ठरते. याचा फायदा आता कमी सेवा कालावधीत ही फिक्स्ड टर्म कर्मचाऱ्याला मिळणार आहे. तर ही कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट आहे मित्रांनो, की ज्यामध्ये आता कामगार कायद्यामध्ये नवा नियम किंवा नवा बदल झालेला आहे. जी आता जी पाच वर्षाची ग्रॅच्युइटीसाठीची जी अट होती ती आता बदललेली आहे आणि ती आता एक वर्षावर आलेली आहे. तर मित्रांनो कामगार कायद्यामध्ये कामगारांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे ग्रॅच्युइटी संदर्भामध्ये. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.